माजी खासदार vinayak raut आज मध्य रेल्वेच्या महाप्रबंधकांची भेट घेणार. शिवसेना नेते माजी खासदार vinayak raut यांच्या नेतृत्वाखाली तसेच आमदार सुनील शिंदे व आमदार महेश सावंत यांच्या समवेत आज दिनांक नऊ जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी साडेपाच वाजता रेल कामगार सेनेचं शिष्टमंडळ दादर ते रत्नागिरी तसेच रत्नागिरी ते दादर ही पॅसेंजर पूर्वीच्या वेळेनुसार सुरू करण्याबाबत मध्य रेल्वेच्या महाप्रबंधकांची भेट घेणार आहे. कोकण रेल्वेच्या निर्मितीपासून असंख्य असे कोकण रेल्वेचे पॅसेंजर जे कोकणवासीय MUMBAI आणि MUMBAI उपनगर विशेषतः विरार, वसई, बोरिवली, दहिसर, मीरा भाईंदर या पश्चिम उपनगरातून तर बदलापूर, कल्याण, डोंबिवली, दिवा, ठाणे, भांडूप येथून दादर ते रत्नागिरीपर्यंत कोकण रेल्वेच्या अनेक स्टेशनपर्यंत प्रवास करत असतात. तसेच रत्नागिरीहून सुद्धा MUMBAIला येणारे लोक हे या पॅसेंजरनं दादरपर्यंत येत असतात. एक अत्यंत चांगली अशी सुविधा रेल्वेनं कोकणच्या मध्यमवर्गीय जनतेला उपलब्ध करून दिलेली होती. ज्या लोकांची कुवत एक्सप्रेस किंवा मेल ट्रेननं जाण्याची नाही ते सर्व पॅसेंजरनं प्रवास करत होते. हे पॅसेंजर बंद झाल्यामुळं त्या सर्व प्रवाशांचे प्रचंड हाल होत आहेत, आर्थिक नुकसानही त्यांना होत आहे. त्याचबरोबर या पॅसेंजरवरती अवलंबून असणारे आणि ज्यांना रोजगार मिळणारे असे असंख्य छोटे मो-, छोटे छोटे विक्रेते हे देखील त्रस्त झालेत. त्यामुळं त्यांनाही आर्थिक नुकसानीचा फटका बसतोय. पूर्वीच्या वेळेवर दादर रत्नागिरी पॅसेंजर सुटत होती, त्याच वेळेवर दादर ते गोरखपूर आणि दादर ते बरेली अशा गाड्या सोडण्याचा निर्णय मध्य रेल्वेने घेतलाय. त्याचबरोबर पुन्हा दादर ते रत्नागिरी आणि रत्नागिरी ते दादर ही पॅसेंजर पूर्वीच्या वेळेनुसार चालू करावी ही कोकण रेल्वे प्रवासी संघटना आणि अनेक स्टेशनवरील असणाऱ्या प्रवासी संघटना यांची मागणी असून ती तातडीने सुरू करावी अशी मागणी आम्ही रेल कामगार सेनेच्या शिष्टमंडळातर्फे करणार आहोत, अशी माहिती शिवसेना उबाठाच्या वतीनं देण्यात आली आहे.
दादर रत्नागिरी पॅसेंजर ही मागील अनेक वर्षापासून सुरू होती, दोन हजार वीस पासून बंद झाली. काय म्हण- नेमकं म्हणणं आहे रेल्वेचं?
सन एकोणीसशे शहाण्णव पासून कोकणवासियांच्या हितासाठी दादर ते रत्नागिरी आणि दादर ते सावंतवाडी अशा सर्वसामान्य कोकणवासियांना परवडतील अशा पॅसेंजर ट्रेन चालवल्या जात होत्या. दुर्दैवाने कोरोनाच्या कार्यकालामध्ये त्या बंद झाल्या, परंतु त्या पुनश्च एकदा कोकणच्या हितासाठी असलेल्या ट्रेन चालू कराव्यात अशी मागणी मागच्या चार वर्षापासून सातत्याने, तीन वर्षापासून सातत्याने मी करत आहे. आम्ही सगळेच लोकप्रतिनिधी करत आहोत. दुर्दैवाने रेल्वे प्रशासनाने, म्हणजे मध्य रेल्वे असेल किंवा कोकण रेल्वे असेल, यांनी त्याच्याकडे दुर्लक्ष केलं आणि कोकणातल्या कोकणातल्या गाड्या बंद करायच्या, पण तीच गाडी मात्र गोरखपूरला सोडायची, बरेलीला सोडायची, हा जो काय धंदा चालू केला होता त्याच्याबद्दल त्याच्या विरोधात आज आम्ही कोकणातले शिष्टमंडळ, माझ्यावर माननीय आमदार सुनील शिंदे आहेत, माननीय महेश सावंत आहेत, आमचे अरुण दुधवडकर आहेत, संतोष शिंदे आहेत, आमच्या ॲडव्होकेट सा योगिता सावंत आहेत, इतर सगळे पदाधिकारी आहेत. आम्ही येऊन भेटून त्यांना विनंती केलेली आहे. पण विनंती करत असताना रेल्वे प्रशासनाला सांगितलेलं आहे, सातत्याने रेल्वे प्रशासनाशी याबाबत करत असलेला पत्रव्यवहार त्यांना पत्रव्यवहार दाखवलेला आहे. आणि जर कोकणवासियांना डावलून जर ती गाडी जर बरेली आणि गोरखपूरला जात असेल तर कोणत्या परिस्थितीमध्ये दादरच्या पुढे गोरखपूर आणि बरेलीची गाडी आम्ही जाऊ देणार नाही, हे आम्ही ठणकावून सांगितलेलं आहे. माझ्यावर शिवसेनेचे रेल कामगार सेनेचे सन्माननीय बाबी देव आहेत, संजय जोशी आहेत, अन्य इतर पदाधिकारी आहेत. आम्ही सर्वांनी ठणकावून सांगितलेलं आहे, आमच्या तोंडाला पानं पुसून तुम्ही गोरखपूर आणि बरेलीवाल्यांना जर खूप आंदन देत असाल तर ते चालणार नाही.
रेल्वे काय म्हणते?
ज्या दिवशी गोरखपूर आणि बरेलीची गाडी सुटेल त्या दिवशी दादर आणि रत्नागिरी आणि सावंतवाडीची पण गाडी सुटली पाहिजे. पण त्यामध्ये रत्नागिरीला आम्ही प्रायोरिटी दिलेली आहे आणि त्यानंतर पाठोपाठ दा सावंतवाडीची पण गाडी सोडली पाहिजे. आम्ही हे आमचं शिष्टमंडळ मध्य रेल्वेचे जे जी एम आहेत मीना साहेब त्यांना भेटलेलो आहोत. ते स्वतः प्रत्यक्ष आमच्याशी चर्चा केलेली आहे. त्यांच्याबरोबर
C O M
C M C M D Gupta C O M Gupta साहेब हे सुद्धा होते.
C O M.
पण मला आनंद आहे की मीना साहेबांनी आणि गुप्ता साहेबांनी सुद्धा याकडे सकारात्मक पाहिलेलं आहे आणि लवकरात लवकर ही गाडी आम्ही सुरू करतो असं आश्वासन दिलेलं आहे. पण गर गरज भासली तर रेल्वे बोर्डाकडे जायचं झालं तर आम्ही सुद्धा ही मा मागणी घेऊन रेल्वे बोर्डाला भेटू असं भे भेटा तुम्ही अशी विनंती केली, आम्ही ती मान्य केलेली आहे. परंतु एक निक्षून सांगितलेलं आहे, कोकणला फसवून, कोकणवासियांना फसवून जर जर गोरखपूर आणि बरेलीला गाड्या जात असतील तर दादरच्या पुढे त्या गाड्या आम्ही जाऊ देणार नाही म्हणजे नाही.
सर, पण त्यांनी असं म्हटलेलं आहे की दोन हजार वीसला जेव्हा कोरोना आणि सगळ्या गाड्या बंद होत्या त्यावेळेस ही गाडी बंद करण्यात आली, पण नंतर जी सुरू केली ती दिव्यावरून सुरू केली, त्यामुळे दादरवरून ही पुन्हा सुरू करण्यात यावी अशी मागणी.
हां, ती सुरू आहे म्हणताय.
ही मागणी आमची पूर्वीपासून सुद्धा, पूर्वीचे जे अधिकारी होते त्यावेळेपासून आता पण तेच आहे, दिव्यापेक्षा ती दादरवरूनच सुरू झाली पाहिजे. त्यावेळेला आम्हाला असं उत्तर दिलं जात होतं की दादरला प्लॅटफॉर्म नाही आहे, प्लॅटफॉर्मची रुंदी नाही आहे, ट्रॅक अवेलेबल नाही आहे, रेग अवेलेबल नाही आहे. आता आमच्या म रेल कामगार सेनेने जी माहिती काढलेली आहे त्याच्यामध्ये ट्रॅक आहे दादरमध्ये, प्लॅटफॉर्म आहे, रेकसुद्धा तयार आहे. एवढं असताना ही गाडी न सोडणं हा नादानपणा आम्ही खपवून घेणार नाही. आणि त्यामुळे आता आमचे दुसरे सगळ्यांनी दाखवून दिलेलं आहे की पॉसिबिलिटी किती शक्य आहे ती.
काय तारीख दिली, अल्टिमेटम दिलाय का हे की कधी करणार?
पण एक मात्र वाटलं मला की होणार नाही असं त्यांनी सांगितलेलं नाही. मीना साहेबांनी सांगितलेलं आहे की जरूर हम चालू करेंगे.
पण वक्तशीरपणाचं कारण त्यावेळेस देण्यात आलं होतं आणि म्हणून दादर कोकण रत्नागिरी
नाही मॅडम, त्यावेळेला माझ्या माहितीप्रमाणे मी ज्या ज्या वेळेला आलो त्या त्यावेळेला दादरला प्लॅटफॉर्म अवेलेबल नाही आणि आता तो रेक नाही असं सुद्धा सांगितलं जात होतं.
हां.
पण आता गोरखपूरला प्लॅटफॉर्म मिळतो, बरेलीला प्लॅटफॉर्म मिळतो, मग दा रत्नागिरीला प्लॅटफॉर्म का मिळणार नाही हे विचारलं आम्ही त्यांना. पण सुदैवाने त्यांनी सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे.
पण आता होळी आणि अन्य सण असतात त्यावेळेस कोकणवासीय मोठ्या प्रमाणात जातात.
आम्ही ती मागणी केलेली आहे. होळीसारखा महत्त्वाचा सण येतोय, त्याच्या अगोदर ही ट्रेन सुटली पाहिजे. नव्हे तर आम्ही ठणकावून सांगितलेलं आहे की ज्या दिवशी गोरखपूर आणि बरेली गाडी सुटेल त्या दिवशी रत्नागिरीची गाडी सुटली पाहिजे दादरवरून, हे आम्ही ठणकावून सांगितलेलं आहे.
भाई भाई हायकोर्टामध्ये आज निकाल लागला की मोदी जे आपले कोल्हापूर शहर शहर अध्यक्ष, शहर प्रमुख आहेत, त्यांची याचिका फेटाळलेली आहे राज्यपाल नियुक्त आमदारांची.
राज्यपाल नियुक्त आमदार.
ठीक आहे, न्यायदेवतेवर आमची विश्वास होता, तो आता आंधळा विश्वास म्हणा किंवा सत्य ते सांगू शकत नाही, पण आमच्या सुनील मोदींनी जेवढी लढवायची तेवढी ही भूमिका घेऊन ते लढलेले आहेत हायकोर्टामध्ये. न्यायदेवतेचा निर्णय आम्हाला मान्य आहे.
पण सर्वोच्च न्यायालयामध्ये त्या संदर्भात
अजून
जाणार आहे.
शिवसेना जाईल.
पक्षप्रमुख त्याबाबत विचार करतील.
सर, आदित्य ठाकरे साहेब यांच्या मुख्यमंत्री फडणवीस यांना भेटण्याची वारंवारता वाढली आहे. अधिवेशन, नागपूर अधिवेशनापासून तीन वेळा झाले.
बघा, मतदारसंघातली जी
काही विशेष कारण?
देवेंद्र साहेब.
कामं असतात ती लोकप्रतिनिधींना करावीच लागतात आणि ही करत असताना शासनकर्ते जे आहेत त्यांच्याकडे जाऊन भेटणं आणि मतदारसंघाचे प्रश्न मांडणं त्यामध्ये काही चूक नाही. आमचे दोन्ही लोकप्रतिनिधी इथे आहेतच, सातत्याने त्यांनी पण भेटून मतदारसंघाची कामं केली तर त्यामध्ये काही चूक नाही आहे.
काही विशेष कारण आहे ना सर?
धन्यवाद.
काय विषय नाही.